नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. अक्षय तृतीयाच्या आधी सोन्याने उच्चांक दर गाठलाय. आज सोन्याच्या दराने एक लाखाचा टप्पा पार केलाय. सोन्याबरोबरच चांदीच्या दरातही वाढ झाली आहे. आज चांदी पाचशे अठ्ठावीस रुपये प्रति किलोने महागली असून तिचा दर पंच्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपयावर ट्रेड करतोय. तर सराफ बाजारात सोनं एक लाख दोन हजार रुपये प्रति तोळा ट्रेड करत आहे. एकीकडे अक्षय तृतीया काही दिवसावरच आहे, तर दुसरीकडे लग्नाचे सीझन सुरू आहे. अशातच या सोन्याच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमातून अनुकंपना तत्वावरील नियुक्त उमेदवारांना नियुक्ती आदेश वाटपाचा कार्यक्रमही यावेळी पार पडला. मंत्री आबिटकर यांच्या हस्ते उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी शासकीय यंत्रणेत चांगल्या पद्धतीने, मेहनतीने आणि जबाबदारीने काम करून लोकांचे उत्तरदायित्व स्वीकारा असं आवाहन मंत्री आबिटकर यांनी केलं.
शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा जिल्हा परिषदनं उपक्रम पार पाडला. अनुकंपामध्ये ज्या लोकांना अधिक बरेच वर्ष वाट बघत ला बघायला लागत होती, दुर्दैवानं कुटुंबातला कुटुंब प्रमुख जो नोकरीत आहे तो जर आपल्यातनं गमावला तर त्या कुटुंबाला नोकरीपासून वंचित आणि कुटुंबाचं संपूर्ण जो काय दुःखाचा डोंगर होता त्या सगळ्यांपासून या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कल्पनेतल्या शंभर दिवसांच्या प्रोग्राममध्ये टार्गेटेड जे काही काम दिलं होतं त्या टार्गेटेड कामामधलं एक अत्यंत महत्त्वाचं काम की ज्या कामामध्ये अनुकंपातल्या सगळ्या लोकांना शंभर टक्के नोकऱ्या देण्याबद्दलचा निर्णय घेण्यात आला आणि आज त्याचं वाटप, त्या नोकरीपत्राचं, नियुक्तीपत्रांचं वाटप पालकमंत्री म्हणून मी असेल, कलेक्टर महोदय असतील, आमच्या सगळ्यांच्या हस्ते या बत्तीस लोकांना जिल्ह्यामध्ये शंभर दिवसांच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा एक सगळी नियुक्तीपत्र वाटप करण्याचा कार्यक्रमसुद्धा झाला.
जिल्ह्यात सुरू असलेल्या कामकाजाला अधिक गती देण्यासाठी तसंच नागरिकांना उत्कृष्ट सेवा देण्यासाठी विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाची अंमलबजावणीबाबत चर्चा आणि सादरीकरण करण्यात आलं. हे अभियान एक मे पासून जिल्ह्यात राबवण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी यांची संगम माहुली इथल्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धाराबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी महाराणी ताराराणी यांच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धार कामाच्या आराखड्याचा प्रस्ताव या महिन्यात राज्य शासनाला सादर करा अशा सूचना मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या.
kolhapurचे काही इतिहास संशोधक आणि काही मंडळी अनेक वर्षापासून संगम माऊली जिल्हा सातारा येथे असलेल्या करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी साहेबांची समाधी शोधून काढून त्यांचं संवर्धन चांगल्या पद्धतीने व्हावं, चांगलं स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करतायत.
त्यांनी परवाच माझी भेट घेतलेली होती, त्यांनी इथं आंदोलन केलेलं होतं. मी त्यांना बोलावून घेतलं, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि माहितीमध्ये असं लक्षात आलं की दोन हजार सतरामध्ये सातारा जिल्हा नियोजन मंडळामधून ब्याण्णव लाख आणि काही रक्कम त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर करून आणण्यात आली होती, तरी अद्याप त्या समाधीचं संवर्धन झालेलं नाही. आणि म्हणून आज तातडीनं आपण बैठक बोलावली. पी सीद्वारे साताऱ्याचे जिल्हाधिकारी श्री पाटील, नंतर सुप्रिटेंडेंट इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नागेशकर ते आर्किटेक्ट त्यांनी नेमले आहेत ते, त्या सर्व आणि आम्ही सर्वजण, मी जिल्हाधिकारी आणि विजयराव देणे आणि त्यांचे सगळे सहकारी, काही इतिहास संशोधक होते, ते सगळे उपस्थित होते. जिल्हाधिकारी सातारा यांनी आम्हाला सांगितलं की सव्वीस कोटीचा आराखडा आता आम्ही तयार केलेला आहे. तिथे थोरल्या शाहू महाराजांचीही समाधी आहे आणि हे संपूर्ण परिसर हा राजघराण्याशी ताब्यामध्ये आहे आणि त्याचं एक चांगलं प्रेझेंटेशनही त्यांनी दाखवलं. तर ते उदयनराजे, खासदार उदयनराजेंना, आता सध्याचे मंत्री जे आहेत सार्वजनिक मंत्री शिवेंद्र राजेंना ते दाखवून, पालकमंत्र्यांना दाखवून ते लवकरात लवकर हे शासनाकडे पाठवणार आहेत आणि काम चालू करणार आहेत. आम्ही त्यांना सूचना केल्या की तात्काळ तीन टक्के जिल्हा नियोजन मंडळाचा जो निधी आहे गड किल्ल्यासाठी वगैरे त्याचा वापर करून पहिल्यांदा हे स्मारक ते व्यवस्थित जतन करा, संरक्षित करा आणि मग तुमचा सव्वीस कोटीचा जो आराखडा आहे तर ती काय लगेच होणार नाही. आणि काही इतिहास संशोधक सांगत होते त्या शिळा आम्ही शोधून काढल्या, त्याला वज्रलेप लावला वगैरे, ही बाब आता शासन हातामध्ये घ्यायची आहे. म्हणून आम्ही योग्य त्या सूचना दिल्या आणि दोन तीन दिवसामध्ये जिल्हाधिकारी सातारा यांनी बैठक घ्यावी, या सगळ्या लोकांना बोलावून घ्यावं, यांच्या शंका त्यांच्या ज्या आहेत अपेक्षा त्या समजून घेऊन त्यामध्ये त्याचा अंतर्भाव करावा असं ठरण्यात आलं आणि बैठक समाप्त झाली.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा पुन्हा एकदा अनुभव अनुभवायला मिळाला. नामदार शिंदे हे रस्त्यावर अपघात झालेला पाहून त्यांनी आपला ताफा थांबवत थेट अपघातग्रस्तांच्या मदतीला धावून गेले. एकवीस एप्रिल रोजी सातारा इथल्या आपल्या दरे गावाकडून मुंबईकडे उपमुख्यमंत्री शिंदे रवाना झाले होते. रात्री प्रवास करत असताना विक्रोळीजवळ एका बाईक स्वाराचा अपघात झाल्याचं शिंदे यांच्या निदर्शनास आले. यावेळी त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपला ताफा थांबवून स्वतः गाडीतून उतरत या जखमी बाईक स्वाराची चौकशी केली. तसेच तात्काळ आपल्या ताफ्यातील रुग्णवाहिका देऊन त्याला राजवाडे रुग्णालयात दाखल केले. चंद्रकांत पोळ वय बेचाळीस असे या जखमी बाईक स्वाराचं नाव असून आता त्याची प्रकृती स्थिर आहे. सध्या राज्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. यातच आता महाराष्ट्राचे राजकारणातले मातब्बर कुटुंब म्हणून ओळख असलेले पवार कुटुंब एकत्र येणार अशा चर्चेला उधाण आले.
आज विद्या प्रतिष्ठानच्या बैठकीच्या निमित्ताने ज्येष्ठ नेते शरद पवार, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार आणि युवा नेते युगेंद्र पवार बारामतीत एकत्र आले. यावेळी युगेंद्र पवार यांनी काकींच्या बैठकीपूर्वीच भेट घेत त्यांच्या पाया पडले. त्यामुळे पवार कुटुंबियांच्या एकत्र येण्याचे देखील संकेत मिळत आहेत. यावर आता युगेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
बाळ असल्यापासून ते माझे काकी आहेत आणि तीस बत्तीस वर्ष आम्ही सगळे एकत्र होतो. राजकारणात असेल किंवा कुटुंब म्हणून असेल, एखादं वर्ष आमचं असं गेलं त्याच्यामुळं सगळंच संपतं या विचाराचं मी तरी नाहीये आणि माझी काकी पण त्या विचाराचे ते नाहीये. आणि त्याच्यामुळं काही तिथं झालं असेल काय म्हणतो पॉलिटिकल फील्डवर, तरी त्यांच्याबद्दल प्रेम आदर हे माझ्या मनात तरी कमी झालेलं नाही. आणि काकी असतील किंवा काका असतील, आजही ते माझे काकाच आहेत आणि त्यांना पण मी त्यांचा पण मी आदर करतो. इथून पुढेही मी करत राहणार आहे.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात येत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम आता पूर्ण होत आहे. या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा एक मे महाराष्ट्र दिनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. प्रसिद्ध मूर्तिकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात येत असलेल्या शिवपुतळ्याचे काम पंचवीस एप्रिल पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. हा पुतळा जमिनीपासून त्र्याण्णव फूट उंच आहे. छत्रपतींच्या अंगावर शाल आणि पाठीवर ढाल असणार आहे. तसंच शिवपुतळ्याचे आयुर्मान शंभर वर्ष असणार आहे असं सांगण्यात येत आहे. तर याची दहा वर्ष देखभाल आणि दुरुस्ती राम सुतार आर्ट्स क्रिएशन कडे असणार आहे. सध्या महिलांमध्ये वंध्यत्वाच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्यात. त्यामुळे महिलांमध्ये विवाहित जोडप्यांमध्ये वंध्यत्व संदर्भात जनजागृती व्हावी या उद्देशाने दरवर्षी वीस ते सव्वीस एप्रिल दरम्यान राष्ट्रीय वंध्यत्व जागृत सप्ताह साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर सिद्धिगिरी हॉस्पिटलमध्ये I V F test tube baby centre, Kolhapur महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने वंध्यत्व निवारणीसाठी आरोग्य मोहीम हाती घेण्यात येणार आहे. याची सुरुवात चोवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता सावित्रीबाई फुले रुग्णालय या ठिकाणी होणार आहे. तर जास्तीत जास्त वंध्यत्व असलेल्या जोडप्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर वर्षा पाटील आणि महापालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी केले. आता क्रिकेट क्षेत्रातून मोठी बातमी समोर येते. राजस्थान रॉयल्सवर धक्कादायक आरोप करण्यात आलाय. राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात एकोणीस एप्रिल रोजी खेळण्यात आलेला सामना आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. राजस्थान क्रिकेट असोसिएशनच्या ॲड हॉक समितीचे संयोजक जयदीप बिहानी यांनी राजस्थान रॉयल्सवर मॅच फिक्सिंग केल्याचा आरोप केलाय. लखनौ विरुद्धच्या सामन्यात शेवटच्या ओव्हरमध्ये फक्त नऊ धावा हव्या असताना तुम्ही सामना कसा गमावला असा सवाल बिहानींनी विचारला. बिहानींच्या या आरोपामुळे राजस्थान रॉयल्स आणि I P एलच्या व्यवस्थापनावर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. आता या आरोपांना राजस्थान रॉयल्स आणि बीसीसीआय काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दाक्षिणात्य चित्रपटासोबतच बॉलिवूड चित्रपटामध्येही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री ज्योतिकाने पती अभिनेता सूर्यासोबत काल श्री अंबाबाईचे दर्शन घेतले. यावेळी ज्योतिकाने अंबाबाई तसंच कामाख्या देवी मंदिराला भेट दिली.
तिने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर आई अंबाबाईचे फोटो शेअर केलेत. या फोटोसोबतच ज्योतिकाने कॅप्शनमध्ये लिहिले, नवीन वर्षात कोल्हापूरची अंबाबाई आणि कामाख्या या पवित्र शक्तिपीठांना भेट देण्याचे भाग्य मला लाभले. तर माझ्या पुढच्या चित्रपटाची सुरुवात मी करत आहे. तुमच्या प्रेमासाठी आणि आशीर्वादांसाठी मी नेहमीच आपले आभारी आहे. तिचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.